उद्योगपतींना सोळा लाख कोटीचं कर्ज माफ होतं, तर आमचाही शेती उद्योग आज तोट्यात आहे. आम्ही गावगाड्यातले सामान्य शेतकरी आज तोट्यात आहे. आमचंही कर्ज राईट ऑफ करा, अशी मागणी केंद्र आणि राज्य सरकारला आम्ही या निमित्तानं करतो आहे. महाराष्ट्रामध्ये ओल्या दुष्काळामुळे आज शेतकऱ्यांचं पीक हातातून संपूर्णपणे गेलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक रुपया सुद्धा बँकेचं कर्ज आम्ही भरू शकत नाही. सरकारने शेतकऱ्याच्या बाबतीत तीस जून दोन हजार सव्वीस ची तारीख कर्जमाफीसाठी दिलेली आहे, परंतु याच्यामध्ये सरकार हात चालाखी करण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये परदेशी जे नावाचे जे त्यांचे सचिव आहेत मुख्यमंत्र्यांचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक समिती नेमली आहे. म्हणजे त्यामध्ये निकष लावणार, जाचक अटी लावणार आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा लाभ कसा मिळणार नाही याच्यासाठी सरकार प्रयत्न करणार आहे. मला सांगा, आज सरकारजवळ पैसे नाही असं जर सरकार म्हणत असेल तर सरकारच्या तिजोरीत पैसा नाही, लाडक्या बहिणीचं नाव दाखवता. अरे लाडक्या बहिणीला जातात किती पैसे? शेहेचाळीस हजार कोटी रुपये जातात. आता तुम्ही कमी केले त्यामुळे अजून कमी जात असतील, पण इतर प्रोजेक्टवर तुम्ही पैसे किती खर्च करता? शक्तीपीठ महामार्गावर तुम्ही शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करणार आहात. मग मला सांगा, सरकारच्या तिजोरीत पैसा नाही म्हणून एखाद्या आमदाराचा पगार थांबला का? पण शेतकऱ्याला द्यायचं म्हटलं की यांच्या तिजोरीत पैसा नसतो. अशा पद्धतीची सरकारची दुटप्पी भूमिका आहे.